नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकाचे खत व्यवस्थापन जे म्हणजे बेसल डोस याच्याविषयी आपण आज बोलणार आहे. बेसल डोसमध्ये कोणतं खत द्यायला पाहिजे आणि कोणत्या पद्धतीने खत व्यवस्थापन हे करायला पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोयाबीनसाठी सिंगल सुपर फॉस्फेट एकरी दोन बॅगा, जे की झिंक आणि बोरान मिक्स असलेले, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनसुद्धा असलेले हे आपल्याला घ्यायचे आहे एकरी दोन बॅगा. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचे आहे चौदा पस्तीस चौदा, हे आपल्याला एकरी एक बॅग याप्रमाणे घ्यायचे आहे. हे जे खत व्यवस्थापन आहे, बरेच शेतकरी आता बेड करताना म्हणजे फेकून देऊन बेड ओढतात, त्यानंतर लागवड करतात. परंतु याच्यामध्ये एक असं जाणवलेलं आहे की आपण समजून घ्या वीस मे ते पंचवीस मेच्या दरम्यान आपण बेड ओढले आणि त्यानंतर लगेच पाऊस पडला तर जे खत आपण टाकलेलं आहे बेसल डोस म्हणून ते ॲक्टिव्ह होऊन ते फक्त तणाला जास्त फायदेशीर ठरू शकते, सोयाबीन पिकाला त्याचा फायदा कमी होणार आहे. म्हणजेच आपण साधारण पेरणी जी आहे साधारण आपण दहा जूनच्या समोर, म्हणजेच जसा पाऊस आपण दहा जूनच्या पुढे पडला तसं आपण पेरणी करू शकतो. म्हणजेच जे आपण बेसल डोसमध्ये जे खत दिलं होतं ते खत ॲक्टिव्ह होऊन समोर पिकाला आपल्याला जेवढं आपल्याला पाहिजे असते म्हणजे फायद्याचं असते तेवढं आपल्याला मिळणार नाही. म्हणून खत व्यवस्थापन जे आहे शक्यतो टोकन करण्याच्या अगोदर म्हणजे साधारण दोन तीन दिवस अगोदर आपण टोकन मशीनच्या सहाय्याने, जे आपण आता हे मशीन बघत आहे त्या मशीनच्या सहाय्याने जर आपण खत व्यप व्यवस्थापन जर केलं तर खतसुद्धा मातीआड होईल आणि सर्व बेडवर समान खत पडून झाडाची वाढ म्हणा समोर चढून झाड निरोगी आणि सर्व खत जे आहे ते पिकाला चांगल्या पद्धतीने मिळू शकते. व्हिडिओमधले व्हिडिओमध्ये सांगितले तेच खत का आपल्याला वापरायचे आहे त्याच्याबद्दलसुद्धा सांगतो. कारण की जे आपण सिंगल सुपर फॉस्फेट जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनसुद्धा आहेत, त्याच्यामुळे याचा जे फायदा आहे ते आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर जे चौदा पस्तीस चौदा आहे, जे सोयाबीनसाठी जे एन पी के पिकाला पाहिजे असतात जेवढ्या प्रमाणामध्ये ते सं संपूर्ण एन पी के जे आहेत ते चौदा पस्तीस चौदामध्ये आहेत. त्याच्यामुळे हे जे कॉम्बिनेशन आहे सिंगल सुपर फॉस्फेट आणि चौदा पस्तीस चौदा हे सर्वात जबरदस्त आणि एकदम सोयाबीन पिकाला जे घटक लागतात ते संपूर्ण घटक याच्यामध्ये आहे. म्हणजेच एन पी के बरोबर मायक्रोन्यूट्रनसुद्धा याच्यामध्ये आहेत. हे जे खत व्यवस्थापन आहे ते आपण पहिल्यांदा स्वतः वापरून बघितल्यानंतर त्याचा रिझल्ट आपल्यासमोर आपल्याला बघायला मिळते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि इतर मित्रांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सोयाबीन पिकाचे खत व्यवस्थापन त्यांना चांगल्या पद्धतीने करता येईल आणि पिकाचं उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे येईल एवढीच आशा करतो आणि धन्यवाद.